नमस्कार, मी आपले मानवाधिकार संपादक दिपेशपष्टे. काही विशेष राजकीय मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी आज आपण ज्येष्ठ पत्रकार आणि राजकारणावर खास विशेष अभ्यास असलेले शरद पाटील यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार सामाजिक कार्यकर्ते म्हणून उमेदवारी लढवत आहेत आणि अविश्वसनीय असं सामाजिक कार्य त्यांचं या मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा आढावा घेऊनच हा जाहीरनामा सुद्धा त्यांनी प्रकाशित केलेला आहे. तर या जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्यांचा प्रचार हे आजपर्यंत करत आलेले आहेत. तर या संदर्भात आपण ज्येष्ठ पत्रकार शरद पाटील यांच्याकडे आहोत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया की सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचं कार्य समाजासमोर मांडत आहेत, तर या कार्यासंदर्भात आपण काय सांगू?
की तुम्ही बोलले ना आता की अविश्वसनीय, म्हणजे पहिली गोष्ट कोणाचाही त्या कार्यावर विश्वासच नाहीये. आणि सामाजिक कार्य म्हणजे काय, तर सामाजिक कार्य हे लोकांना मदतीसाठी आपण करतो, म्हणजे अडलेले आहेत, नडलेले आहेत, त्यांना आपण मदत करतो.
बरं.
आणि त्या अडलेल्या नडलेल्यांच्या गरजांचा आपण बाजार मांडायचा आणि त्याच्यावर मतं मांडायची. म्हणजे जगभरामध्ये असं कधी झालेलं नाही. तुम्ही भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विचार करताय, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये 27 उमेदवार आहेत.
हो, अगदी.
कोणीही जेव्हा निवडणुकीला उभं राहतो तेव्हा त्याचं सामाजिक कार्य काहीतरी असेल, सामाजिक वावर काहीतरी असेल, किंवा समाजामध्ये जर काहीतरी त्यांनी केलं असेल तर तो निवडणुकीला उभा राहतो, तर त्याला ते मतं मिळतात.
बरं.
मग हा एकटाच आहे का? असे एकूण 27 उमेदवार आहेत. म्हणजे बाळ्यामामा म्हात्रे एक उमेदवार आहेत.
हो, अगदी.
त्यांची समाजसेवा ते सांगून दाखवलेलं नाही, दाखवत नाही, ते उमेदवार असून पण. म्हणजे त्यांना भिवंडीमध्ये दानशूर म्हणून ओळखलं जातं. खूप मोठ्या प्रमाणावर ते दान करतात, मदत करतात, सगळं काही करतात.
बरं.
तेही कोट्याधीश अब्जाधीश आहेत, पण त्यांनी कधीही एक ओळीची बातमी दिलेली नाही की मी हे हे केलंय, कधी कोणाला सांगितलेलं नाही. आता ते निवडणुकीला उभे आहेत,
हो.
त्यांना अनेकांनी सांगितलं की याच्यापेक्षा जास्त आपलं सामाजिक कार्य ते आपलं खरं आहे. तेव्हा ते एका शब्दाने असं बोलले की दान जे केले जातं ना ते ह्या हाताचं त्या हाताला कळता कामा नये, त्याला दान बोलतात, म्हणजे त्याला पाप बोलतात.
कळता कामा नये. बरं.
की तुम्ही गरिबांच्या भावनांशी बाजार मांडा. म्हणजे एखादी आदिवासी बाई आहे, ती गरजवंत आहे आणि तिला आपण गरज ही पूर्ण केली की तिचा व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा. ती चष्मे वाटलं त्याचे व्हिडिओ करणं. आता हे रोटरी क्लब, लायन्स क्लब हे रोज करतायत, अनेक सामाजिक संस्था त्या करतायत.
बरं. हो, अगदी.
कपिल पाटील म्हणून तिथे खासदार आहेत, आता मंत्री होते, 10 वर्ष त्यांनी खूप लोकांना मदत केलेली आहे.
हो.
अनेक योजना हे जे सांगतात आम्ही आमचे लाभार्थी, लाभार्थी यांचे नसतात, लाभार्थी शासनाचे असतात.
बरं.
शासन काम करतंय.
बरोबर? तरी सांगत नाही आमचे एवढे लाभार्थी आहेत, आम्ही एवढ्या लाभार्थ्यांना हे दिलं ते दिलं. हे तुमचं कर्तव्य होतं, ते सांगून दाखवण्यासाठी नसतं, ते मतं मागण्यासाठी नसतं.
बरं.
आणि अविश्वसनीय जसं तुम्ही बोलला त्याचं कारण असं आहे, तुमच्याकडे जाहीरनामा आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये बघा त्यांचे पेशंट्स किती आहेत, मला तुम्ही सांगा, वाचून तुम्ही सांगा, तुम्हाला मी सांगतो. त्यांनी दाखवलंय की आमच्याकडे काय लिहिले त्यांनी, एक नंबरला काय लिहिलंय,
हो, आता जवळजवळ 35 लाखापर्यंत मोफत आरोग्य सेवा दिलेली आहे.
35 लाख हा आकडा अविश्वसनीय आहे. म्हणजे मी माझी लढाई याच्यासाठी आहे की हे खोटं बोलतायत, यांचं खोटं बोलण्यामुळे काँग्रेसचं तिकीट गेलं, खोटं बोलण्यामुळे भाजपचं तिकीट गेलं, आणि हे असे पत्रकं काढून हे हास्यास्पद होत आहेत. तर 35 लाख यांचं हॉस्पिटल सुरू कधी झालंय माहिती तुम्हाला?
जवळपास 2018-19च्या दरम्यान.
त्याच्यानंतर कोरोना काळ आला, 2 वर्ष कोरोनात गेली, आता उरली जी आपलं काम करायला मिळेल 3 वर्ष.
हो. बरं. 3 वर्ष.
त्या 3 वर्षामध्ये 35 लाख रुग्ण हे मुंबईमधल्याही कुठल्या सरकारी रुग्णालयात आलेले नाही, खाजगी विषय सोडून द्या.
नाही. बरं.
जिथे हे हॉस्पिटल आहे तो ग्रामीण भाग आहे, तिथली कुठल्याही हॉस्पिटलची OPD ही 30-35 रुग्णांच्या वरती नाहीये.
ग्रामीण भाग. बरं.
जव्हारची तुम्ही सांगाल, जव्हारचं तिथे 200-500 लोक ते असतात, तेच ठीक आहे. आता तुम्हाला एक गणित सांगतो, म्हणजे बघा लोक ऐकतात कारण ते भाड्याने आणलेले असतात, हे अशी प्रचारपत्रकं वाटतात कारण ते मंद भक्त असतात, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे या पत्रकांवर.
अच्छा.
35 लाख लोक 3 वर्षामध्ये तुम्ही वाटले. आता तुम्ही गणित मांडू आपण की ह्या गणितामध्ये 35 लाख जर त्यांनी 3 वर्षात हे काम केलेलं आहे तर त्यांनी सांगायचं मी किती वर्षात केलंय, पण हॉस्पिटल तर आताच आहे.
बरं. हो.
हा, 3 वर्षामध्ये 365 दिवस एका वर्षाला, 365 दिवस गुणिले 3 वर्ष गुणिले 3 आपण केलं तर 1095 दिवस येतात.
वर्षाला असतात. बरं.
म्हणजे साधारणतः 1000 दिवस त्यांनी काम केलंय आणि 1000 दिवसामध्ये 35 लाख रुग्णांना मोफत सेवा दिलेली आहे.
बरं.
आपण जर त्याचं गणित मांडलं म्हणजे 3.5 लाख भागिले 1095 तर 3196 रुग्ण, 3196 रुग्णांना रोज या लोकांनी मोफत सेवा दिली.
अगदी. 1000 मोफत सेवा दिली.
कोणती यंत्रणा यांच्याकडे अशी? तिथे जे डॉक्टर आहेत ना त्यांना पगार मिळतो का ते विचारा, मग बाकीच्या गोष्टी.
अच्छा.
पुन्हा हे जे त्यांच्या नावावर हॉस्पिटल सांगतात ना, ते हॉस्पिटल कोणाच्या नावावर आहे ते बघा, ते कोण चालवतं ते बघा. मोफत जे सांगतायत त्या शासनाच्या जाहिराती म्हणजे 5 लाख पर्यंत आरोग्य सेवा मोफत.
मोफत.
एकनाथ शिंदे जे आता मुख्यमंत्री आहेत त्यांच्या आईच्या नावाचं हॉस्पिटल आहे, फुकट सेवा आहे तिथे ठाण्यामध्ये. यांचे रुग्ण बहुतांशी तिथेच हे लोक नेत आहेत,
अच्छा.
तिथे फुकट सेवा करून घेत आहेत आणि हे सांगतात आम्ही ही सेवा केली. पण एकनाथ शिंदेच्या हॉस्पिटलची जाहिरात एकनाथ शिंदे कधीही करत नाही. कुठल्याही आलेल्या माणसाचा फोटो काढला जात नाही, आलेल्या माणसाचा व्हिडिओ काढला जात नाही की मी आता बरा झालो, आता मी चाललो, असं थेरं काय एकनाथ शिंदे करत नाही. शासनाच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ते फुकट सेवा आहे आणि प्रत्येक रुग्णाला 5 लाख रुपयापर्यंत कुठल्याही आजारावर मोफत आहे.
मोफत.
आता हे शासनाचंच काम आहे ना.
बरोबर.
बरं, यांचं जे हॉस्पिटल आहे ते आयुष्यमान भारत योजना त्यांच्याकडे घेत आहे.
हो.
म्हणजे तुम्ही सगळे उपचार आयुष्यमान भारतवर करताय, म्हणजे अप्रत्यक्षपणे मोदीच्या योजना सांगताय आणि वरून सांगता असं, तर दिवसाला 3000 पेशंट, 3196 पेशंट त्यांना रुग्णांचं, हे कोणाला पटणार आहे?
बरोबर, अगदी.
हा, तुम्हाला विश्वास वाटतो का याच्यावर?
नाही, अगदी.
लोकांनी विचारलं पाहिजे की या पस्तीस म्हणजे काही आकडे सांगायचे आणि लोकांनी ऐकायचं. त्यांनी सांगितलंय, त्याच पत्रकामध्ये सांगितलंय की 5000 पोलिसांना मी पोलीस भरती केली.
पोलीस भरती. हो, अगदी.
महाराष्ट्रात एवढी भरती झाली?
नाही, अजूनपर्यंत तरी एवढी भरती एकदा झाली.
यांची संस्था एका कोपऱ्यात आहे, एका तालुक्यात आहे, तिथे ते काही प्रशिक्षण केंद्र, तिथे काय चालतं ते सगळ्यांना माहिती आहे. काय म्हणजे थोडंफार केलेलं आहे, 100% नाही अशातला भाग नाही. हे 50-50 पोरं लागली तो प्रश्न नाहीये, त्यांना त्यांनी सहकार्य केलं असेल. पण एकदमच तुम्ही जेव्हा सांगता की 5000 पोलीस आम्ही सेवेत लावले, आकडेवारी जाहीर करा, तुमची नावं जाहीर करा. तुम्ही जेव्हा ब्रोशर काढताय, फोटो काढताय, 50-50-60 फोटो आहेत, ते पण त्याच्यात आलेले फोटो म्हणजे त्यामध्ये एक आमदार आहेत शांताराम मोरे, त्यांचे भाचीचा फोटो आहे.
अच्छा.
ते सांगतात इथं काय संबंध आहे, कधी गेलीच नाही.
अच्छा.
मला देवा ग्रुपचे तानाजी मोरे म्हणून त्यांनी एक व्हिडिओ पाठवला होता माझ्याकडे. कल्याणमध्ये एक संस्था आहे पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र, त्यातून लागलेली लोकांची जाहिरात त्यांनी केली का हे आमच्याकडे पोरं लागली.
अच्छा.
ही सगळी थापेबाजी आहे. जे जे त्यांनी सांगितलंय, हा अंधभक्त किती, सॉरी, हे अंधभक्त जे आहेत ना, हे काय सांगत फिरतायत की 500 दिव्यांगांचा साठी एक स्कूल काढलं, 50 ते 60च्या वरती त्यांनी नावं जाहीर करा ना, 500 नावं जी आहेत त्यांनी जाहीर करावी, किती दिव्यांग आहेत आणि किती लोकांचे गेले आणि त्याच्यावर किती शासनाकडून योजना लोटल्या आहेत.
स्कूल, शाळा भरती. बरं.
हे जे हॉस्पिटलचे नाव जे आहे ना, याचा खूप मोठा फ्रॉड आहे आयुष्यमान भारतचा. म्हणजे हे काय करायचे, हे दाखवतात ना आम्ही एवढे कॅम्प घेतले, त्या कॅम्पमध्ये पेशंट शोधायचे, घेऊन जायचं, आयुष्यमान भारतमध्ये टाकायचं, ऑपरेशन झालं म्हणून सांगायचं आणि 5 लाख घ्यायचे.
हां.
एक मोठी फाईल मला भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणून दिली की साहेब हे मोठा फ्रॉड आहे, तर हा फ्रॉड तुम्ही आयुष्य, म्हणजे माझी बायको माझी पोर काय रडत नाहीयेत,
बरं.
तर तुमचा प्रश्न आहे, निवडणुका आल्यात म्हणून हे प्रश्न, मी प्रश्न बघा तुम्हाला MASHAL चॅनल आत्तावरून भ्रष्टाचार आग ओकत होता, निवडणूक झाल्यानंतर मी भ्रष्टाचारावर बोलत नाही, मी तो हे जे काय खोटं करतो ना त्याच्यावर बोलतोय फक्त, भ्रष्टाचारावर याच्यासाठी बोलत नाही की तो मुद्दा आत्ता होत नाही, तो राग काढल्यासारखा होईल.
बरं. अगदी.
अनेक प्रकारचे भ्रष्टाचार त्यांचे सगळ्यांना माहिती आहेत, त्याच्यामुळे ते बोलणं म्हणजे त्या टार्गेट करण्यासारखं आहे.
बरं.
आता ते जे अशी पत्रकं काढतायत, हे काढतायत, लोकांना हुशार करणं किंवा लोकांना माहिती देणं हे पत्रकाराचं काम आहे, म्हणून आपण त्या विषयावर बोलतोय.
अगदी.
ते भाजपवाल्यांकडे आहे, पण भाजपवाले करत नाहीयेत, ते काढत नाहीयेत, भाजपवाले घाबरतात. किंवा त्याच्यामागचं दुसरं एक कारण की भाजप याला सपोर्टेड आहे, हा, आणि म्हणून ते आयुष्यमान भारत भ्रष्टाचार काढत नाही.
अगदी.
ज्या दिवशी भाजपला वाटेल त्या दिवशी नरेंद्र मोदींची ही योजना कशी ढापलेली आहे, कशी लुटलेली आहे, हे सगळं बाहेर जाईल.
सगळं बाहेर येणार.
म्हणजे हे कॅम्पमधून पेशंट शोधायचे, म्हणजे आम्ही एवढे मेडिकल कॅम्प केले, मेडिकल कॅम्प नाही केले, तो धंदा केला, हॉस्पिटलकडून धंदा केला.
बरं.
म्हणजे बाळामाच्या एका बाळामा समर्थक ग्रुप आहे, त्याच्यावर एक पोस्ट टाकली होती, मेट्रो हॉस्पिटल जे आहे, ते ट्रामा केअर हॉस्पिटल जे आहे मनोरचं, ते 8-10 वर्ष ते हाच बांधतोय, पण त्याच्या आधी त्याच पैशाचे अख्खे पैसे काढून घेतले आणि याचं हॉस्पिटल झालं, पण ते हॉस्पिटल झालं नाही.
अच्छा.
तुम्हाला गरिबांची सेवा करायची तर ट्रामा केअर सेंटर शासनाचंच होतं ना 200 बेडचं, ते तिथंच राहिलं, ते अजून सुरू नाहीये.
हो, अगदी.
म्हणजे तो मोठा भ्रष्टाचार आहे.
अच्छा.
राजेंद्र गावित खासदार, त्यांनी पत्र दिलं होतं की हा भ्रष्टाचार आहे या काळा म्हणून. ते हॉस्पिटल अजून बांधलेलं नाही मनोरला. जेव्हा आवाज उठवला तेव्हा आता कुठे कलर मारायला सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
बघा तुम्ही ट्रामा केअर सेंटर आणि हे हॉस्पिटल यांच्या हॉस्पिटल जाहिरात करतायत, तर ते हॉस्पिटल सुरू झालं असतं तर यांच्याकडे कुत्रंही गेलं नसतं.
मस्त, बरोबर.
कारण अनेक तिथे पेशंट मेलेले आहेत, अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, अनेक भानगडी झालेल्या आहेत. सगळं मला भाजपवाल्यांनी जाणून दिलं होतं. भाजपवाले त्या विषयावर बोलायला तयार नाही. तो एक मोठा किस्सा आहे. म्हणजे यांचे जे आहेत ना हे मेडिकल कॅम्प, हे पेशंट शोधण्याचे धंदे आहेत.
बरं.
म्हणजे ते एकदम तो फ्रॉड होता. आता त्यांनी सांगितलं की मी 20,000 मुलांना फुकट शिकवतोय. एकदा ते शाळेमध्ये जा, पालकांना विचारा, तिथे शिक्षकांचे पगार विचारा, तुमच्या लक्षात येईल.
अगदी.
म्हणजे आता मला तर वाटतं शहापूरची बातमी तुम्हीच छापली होती,
हो, शहापूरमध्ये आपण एक प्रकरण बाहेर काढलं होतं.
तुम्हीच बाहेर काढलं होतं.
हो, अगदी.
ती बाई एवढे दिवस उपोषणाला बसलेली आहे.
बरं.
जिथे जिथे त्यांनी CBSE school सुरू केले आहेत त्या फक्त दाखवण्यासाठी केल्या, कुठेतरी गच्चीत केल्या आहेत, कुठेतरी हॉलमध्ये केल्या आहेत, कुठेतरी फ्लॅटमध्ये केल्या आहेत, कोणालाही परमिशन नाही.
बरं.
आणि ते फक्त दाखवण्यासाठी का, ते इलेक्शनसाठी. तुम्ही जेव्हा समाजसेवा करता ती समाजसेवा निश्चित हेतू डोळ्यासमोर ठेवून जेव्हा करता तेव्हा त्याला समाजसेवा बोलत नाही, त्याला धंदा बोलतात, त्याला राजकारण बोलतात. हे लोक समाजसेवा नाही करत, हे लोक राजकारण करतात, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
हो, अगदी. राजकारण. बरं.
आता तरी ते प्रचारपत्रकामध्ये त्यांनी सांगितलंय की आम्ही प्रत्येक स्टँडवर वायफाय देऊ.
हो, हा एक मुद्दा आहे की प्रत्येक स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, प्रत्येक कॉलेजचा परिसर असेल, या परिसरामध्ये मोफत वायफाय सेवा देणार.
नाही,
हा काम खासदारमध्ये येतो का किंवा हे खासदाराचं कार्य आहे का?
नाही, हे जे सांगतात आम्ही शिलाई मशीन वाटली, आम्ही चष्मे वाटले, हे केले, आणि ही नगरसेवकाच्या काम त्याच्या पूर्ण याच्यामध्ये त्यांनी जे पत्रक काढले, जाहीरनामा काढलाय, त्याच्यामध्ये खासदार लेवलचं एक काम सांगायचं मला की आम्ही दिल्लीत जाऊन ना शासनाच्या ह्या योजना, दिल्ली म्हणजे काय किंवा संसद म्हणजे काय, तर ते देश संरक्षणाचे किंवा देशाच्या आर्थिक उन्नतीचे निर्णय घेतात.
बरं. बरं.
हे काय सांगतात, आम्ही मेडिकल कॅम्प घेऊ, आम्ही रुग्णालय करू, आम्ही वाचनालय करू.
अगदी. हो. हो.
आणि यांची कामं ही नगरसेवकाच्या तोडीचीच कामं आहेत. म्हणजे जे ग्रामचे सदस्य, नगरसेवक, हे ती आमदाराची खासदाराची कामं नाही, जिल्हा परिषद सदस्याचं पण ते काम नाहीये.
मला
ती कामं त्यांनी लोकसभेच्या जाहीरनाम्यात टाकलेले आहेत.
जाहीरनामा आहे. बरोबर.
अरे तुम्ही जेव्हा लोकसभा लढवताय ते देशाचे प्रश्न असतात, तुम्ही देशासाठी काय करणार आहात?
अगदी.
आणि देशाच्या आर्थिक उन्नती जेव्हा होते तेव्हा ती खाली आपोआप होते. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही वायफाय बसवणार, फार विनोदी आहे. म्हणजे त्यामध्ये वाड्यामध्ये मेट्रो आणणार पण लिहिलंय.
हो, अगदी. हो, आणखीन एक असा मुद्दा आहे की वाडा, शहापूर असेल, मुरबाड असेल, या परिसरामध्ये आपण मेट्रो सुरू करणार आहोत.
हा मेट्रो,
परंतु भिवंडीपासून वाड्यापर्यंत यायला अजून रस्ता तयार नाही झाला तर मेट्रो येईल का? हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
तो रस्ता जाही केला नाही, तो रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता, हेच होते.
अगदी.
तो रस्ता झाला नाही 5 वर्ष त्यांना, त्याचे सगळे बिलं काढून खाली. आता हे मेट्रोचं आश्वासन देतात, म्हणजे रस्ता विसरा तुम्ही, आता मी मेट्रो आणणार आहे.
अगदी.
अरे अपक्ष उमेदवार पहिली गोष्ट निवडून येत नाही, आला तर यांचं काय सरकार येत नाही, सरकार असणार मोदीचं, भाजपचं, आणि हा मेट्रो आणणार.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला तुमचा जाहीरनामा काढताना तुम्हाला थोडा तरी बुद्धिमत्ता वापरायची असते. तुम्ही पूर्ण जर त्यांचा जाहीरनामा वाचला ना तर एवढं हास्यास्पद आहे. म्हणजे यांनी केलेलं काम जे पण आहे ते सांगतात आम्ही एवढं काम केलंय, तर ते सांगू नये लोकांना.
बरोबर, अगदी.
एखादी समाजसेवा आपण करतो ते लोकांना सांगायचं नसतं. याची ते 5,000 देणार आणि 5 लाखाचे बॅनर छापून वाटणार आम्ही याला 5,000 दिले, 5,000. तो माणूस अक्षरशः वैतागतोय. कशाला एक तो UPSC का MPSC वाला आहे, IPS वाला, त्या माणसाला आता मी झक मारली नाही, याच्याकडे मी वाचनालयामध्ये गेलो, तो त्याच्या बुद्धिमत्तेने झाला.
IPS. बरोबर.
त्याचा काय फक्त वाचनालयाचा त्यांनी वापर केला पुस्तक.
हो, अगदी.
आणि त्याच्यात एवढी वाईट जाहिरात करून ते मतं मागतायत किंवा अनेकांकडून मी यांना याच्या वडिलांनी चष्मा दिला, या महिलेला मी शिलाई मशीन दिली, या महिलेला मी टपरी टाकून दिली, ही जी कामं सांगून ते मतं ते बाईची ते इज्जत काढतायत रस्त्यावर.
महत्व आहे. हो, अगदी.
कारण शेवटी मी गरीब आहे, माझे 10 नातेवाईक आहेत ना, त्या आले चालेल ही बाईला तो मदत करतो म्हणजे आपण नालायक आहोत. ते विचारलं जातात का तुला त्याच्याकडे जायला कोणी सांगितलं होतं, आणि जायला सांगितलं हा जाहिरात का करतोय?
बरोबर.
एक बाई पैसे परत नेऊन द्यायला गेली होती.
अच्छा.
हा, काही पैसे परत द्या पण माझी जाहिरात काढून टाका फेसबुकवरची तुमची. म्हणजे तुम्ही ही जी समाजसेवा ते दाखवतायत किंवा सांगतायत, त्यांचा जो जाहीरनामा आहे याला काहीही अर्थ नाही. तुम्ही बाळ्यामाचा जाहीरनामा बघा, तुम्ही कपिल पाटीलचा जाहीरनामा बघा, ते MIMचा बघा किंवा बसपाचा बघा, राष्ट्रीय प्रश्न आहेत.
राष्ट्रपती. बरोबर. मुद्दा हाच आहे की खासदारकीचा जाहीरनामा म्हटल्यानंतर देश पातळीवरचा जाहीरनामा असणं गरजेचं आहे.
हा, मी देश पातळीवर जाऊन काय करणार आहे, देशातल्या कोणते प्रकल्प आणणार आहे, म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी नाहीये त्या गोष्टी कशा सुधारण्यात येतील, इथली आर्थिक उन्नती कशी वाढेल.
बरोबर.
म्हणजे हे काय करतात, आम्ही तुम्हाला मोफत हे देऊ, मोफत ते देऊ. अरे आम्ही आधीच कंटाळलोय की तुम्ही सगळंच मोफत देणार, मग आम्ही करणार काय? तुम्हाला मोफत नका देऊ. म्हणजे आमची भाजपा सरकारलाही आहे, महाराष्ट्र सरकारलाही आहे, मोफत नका देऊ, आम्हाला मोफत काय घ्यायची वेळ येणार नाही अशा पद्धतीने आम्हाला उभं करा.
बरोबर.
तुम्ही रेशन मोफत, तुम्ही हे मोफत, ते मोफत, सगळं मोफत देणार, मग आम्ही काहीच करायचं नाही का? आमच्या पुढच्या पिढ्यांनी काय करायचं मग? म्हणजे ही मोफतची जी सवय लावली, म्हणजे पहिला सुरुवातीला बघा ते जिओचं कार्ड मोफत दिलं आणि नंतर काय झालं, आताची परिस्थिती काय आहे, तीच परिस्थिती यांची आहे.
हो, मोफत दिलं. बरोबर. अगदी.
त्यामुळे हे मोफत देणाऱ्या ज्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या काहीही नाही आहेत. तुमच्याकडे तुम्ही 100 कोटी खायचे आणि त्यातले 10 लाख रुपये वाटायचे आणि 1 कोटीची जाहिरात करायची आणि मग सांगायचं आम्ही समाजसेवक आहोत, आम्हाला मतं द्या.
अच्छा.
तर हे 100% खोटं आहे. तर तुम्ही कुठल्याही माणसाने, मतदाराने तो जाहीरनामा नीट वाचा आणि ते देश पातळीवरचे प्रश्न आहेत का ते बघा. हे आकडेवारी मांडून बघा, 5,000 पोलीस आम्ही लावले, महाराष्ट्र शासनाची भरती एवढी झालेली नाही.
अच्छा. हो, अगदी.
तुम्ही पालघर जिल्ह्यातल्या एका कोपऱ्यात राहून सांगताय की आम्ही एवढे लोक राहिले, कशी काय तुमची पोरं लागणार? तुमची पहिली गोष्ट तुम्ही जाहीर करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादा जाहीरनामा करताय किंवा एखाद्या पक्षाच्या मागणीनुसार किंवा पक्षाच्या विरोधात उभं राहून लोक आहेत, तर ठोकपणे सांगितलं पाहिजे आमचे हे पहिल्या दिवशी हे रुग्णालय, हे रुग्णालय, हे रुग्णालय, आम्ही रोज 3-3.5 हजार पेशंटांची सेवा केली. ठोकून सांगा ना, 5,000 ती नावं तुम्ही एक बुकलेट काढा आणि घराघरात वाटा, हे त्यांचे फोन नंबर यांना पाहिजे तर विचारा, लोकांचा विश्वास बसेल.
बरोबर. आकडेवारी जाहीर. बरोबर. हो, अगदी.
या असे थोडीच सांगता 20,000 पोरं आम्ही फुकट शिकवतोय, आम्ही एवढ्या दिव्यांगांना हे करतो, नावं टाका, मोबाईल नंबर टाका. जसे तुम्ही इतरांच्या जाहिराती करता ना, चष्मा दिला तरी पण, किंवा हॉस्पिटलमध्ये एकनाथ शिंदेच्या हॉस्पिटलला यायचं, बरा करून आणायचं आणि इथे त्याची जाहिरात करायची की मला हे झालं, माझ्या 100 रुपयामध्ये माझं बरं झालं.
बरं, हो.
किती मेलेत ते लोक सांगा जरा, किती लोकांचे प्रॉब्लेम झाले ते बघा, किती लोकांचे तुम्ही सेटलमेंट केलेत ते बघा, किती पोरं तुम्हाला दत्तक घ्यायला लागलेत लोकांची काम, बाई मेले आता पोरांचं काय करायचं म्हणून गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर ते पोर कशी दत्तक घेतली, कसं सेटलमेंट केलं तेही एकदा सांगा.
बरं. अगदी.
आता हे सगळं माझ्याकडे आहे, पण इलेक्शनच्या तोंडावर ते काढणं म्हणजे काय होईल की मुद्दामहून तो विरोध आहे. आता तुम्ही हा प्रश्न विचारला म्हणून सांगितलं, हे खरं तर भाजपचं काम आहे, पण भाजप का करत नाहीये? कारण पालघरला पाठिंबा पाहिजे, इकडे उमेदवार निवडून येण्यासाठी याची मदत होते.
अगदी.
आपसुकच बाळ्यामामाची मदत क्रॉस होतात ना इकडे, पण बाळ्यामामाजी बोलत नाही.
हो, अगदी.
तुम्ही बघा या विषयावर बाळ्यामामा बोलला पाहिजे, नाही बोलत.
कधीच नाही.
भाजप तर बोलण्याचा प्रश्न आहे का, भाजपला फायदाच होता त्यांचा.
हो, अगदी.
म्हणजे हे जे आहे हे तद्दन खोटं आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला पहिल्या सुरुवातीला तुमच्या अविश्वसनीय, याच्यावर विश्वासच नाही कोण ठेवणार आणि त्याच्यामुळं मतदान काही होणार नाही. म्हणजे अशा प्रचारपत्रकावर, अशा जाहीरनाम्यावर, कारण ज्या जव्हार मोखाड्यामध्ये ठीक आहे, विक्रमगडमध्ये ठीक आहे, लोकांना समजून जाईल, लोकांना समजेल. भिवंडीमध्ये कसं काय, म्हणजे कल्याण आहे, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, तुमचं भिवंडीचं एवढं मोठं शहर आहे, शहापूर आहे, वाडा आहे, इथल्या माणसाला सांगितलं यांनी 35 लाख लोकांना मोफत सेवा केली.
मुरबाड आहे.
अरे 35 लाख काय लागते की नाही?
बरोबर, अगदी.
म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेब राबवत आहेत, ते 30,000 रुग्णांना त्यांनी मदत केली. त्यांनी स्पष्ट 30,000, त्याची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर 30,000 लोकांची नाव आहेत, ते 30,000च्या पलीकडे जात नाही.
अच्छा.
ह्यांच्या रुग्णालयामध्ये रोज तर 3,000 लोक, 3-3,500 लोक यायला लागली. 3,196चा आकडा येतोय. एवढे पेशंट कसे तपासा, किती डॉक्टर आहेत, त्यांनी नावं जाहीर करावी.
अच्छा.
तरी डॉक्टरांच्या मुलाखती तुम्ही पत्रकार जाऊन घ्या, काय परिस्थिती ते डॉक्टर तुम्हाला सांगतील. माझ्याकडे येऊन सांगितलंय, पण आपला राग नाही काढायचा कोणावर, उगीच कोणाला बदनाम नाही करायचं.
बरं.
ते 1% करतो ना, 99% खोटं सांगतोय हे मान्य, पण 1% करतोय,
अगदी.
1% झालंय तिथे, त्याच्यामुळे ते 1%चा आपण सन्मान केला पाहिजे. पण 99% खोटा बोलतो ना त्याला विरोध केला पाहिजे. आणि ह्या खोटेपणामुळे त्याची तिकीट गेली.
बरं.
त्यांनी सगळे आकडे दिले ना, असे दिले. जर एवढा मोठा समाजसेवक आहे हा, जर 5 लाख मतांनी निवडून येणार होता, पक्षाचं तिकीट दिलं तर पक्षाने तिकीट का नाही दिलं? कारण त्यांनी जेव्हा क्रॉस चेक केलं तेव्हा सांगितलं की 0 मार्क आहे या सगळ्या याच्या याला.
हो, हा सुद्धा. बरं.
त्या पक्षाने यंत्रणा लावली, सर्वे रिपोर्ट काढले, सांगितलं नाही हा खोटं बोलतो सगळं.
बरं.
म्हणजे भाजपने तिकीट नाही दिलं, काँग्रेसने तिकीट नाही दिलं.
काल सुद्धा भिवंडीमध्ये त्यांनी जाहीर केलं की मला लाख 1.5 लाख मतांनी तुम्ही जर का भरघोस मतांनी जर दिलंय तर मी राहुलजींना भिवंडीमध्ये बोलून इथे पक्षप्रवेश करेल, असे कालची त्यांची स्टेटमेंट आहे.
नाही, ह्या खूप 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 मोठ्या गप्पा आहेत. त्यांच्या दारावरून जेव्हा राहुल गांधी गेले, थांबले,
हो, अगदी भेट नाकारली.
नाकारलं स्पष्टपणे, हे तुम्हालाही माहिती आहे.
हो.
तिथून तो जो सांगतो ना दारूवाले दारूवाले, म्हणजे जेव्हा टीका केली निलेश भोईरच्या घरी, त्या निलेश भोईरच्या घरी येऊन ना जेवायला थांबले का?
अच्छा. हो, जेवण केलं.
तर तो कट्टर कार्यकर्ता, तो सच्चा आहे. पण याचे जे रिपोर्ट गेले तेव्हा एखादा मोठा नेता येतो आपल्याकडे ना, तेव्हा त्याची यंत्रणा, म्हणजे मला एक किस्सा सांगतो. शरद पवारांच्या हस्ते माझं प्रकाशन होतं, ते कृषी मंत्री होते आणि माझ्या पुस्तकाचं प्रकाशन मला करायचं होतं. गणेश नाईक मला घेऊन गेले. गणेश नाईक तेव्हा मिनिस्टर होते. ते सांगितलं हे शरद पटेल नाही, शरदला ओळखतो कोण आहे, पण तू ये बस, फोटो काढ, काय बोल, चर्चा कर, सगळं सगळं. पण पुस्तक प्रकाशन करताना पुस्तकात काय लिहिलंय, ते तू कोण आहेस हे मला आधी माहित पाहिजे.
अच्छा.
15 मिनिटामध्ये त्यांनी माझी सगळी माहिती, म्हणजे त्यांच्या पोलीस सोर्समधून असेल, CID मधून असेल किंवा केंद्रीय पातळीवर त्यांच्या यंत्रणेवर असेल, मला त्यांनी बसायला सांगितलं. आणि 15 मिनिटामध्ये मला त्यांनी बोलून सांगितलं का तू या या पक्षाचं काम करतोस, तुझ्यावर हे गुन्हे दाखल आहेत, तू अशा अशा पद्धतीने पत्रकार, तू विद्रोही पत्रकार आहे. सगळी माहिती शरद पवारांच्या हातात 15 मिनिटात होती. मी म्हणलं मग आत्ता काय? काय नाही, गणेश नाईक आहेत, मला पुस्तक प्रकाशन करायला लागेल. केलं प्रकाशन, पण तू काही एवढा मोठा गुन्हेगार नाही, तू लेखक आहेस, तू भरपूर पुस्तकं लिहिले. म्हणजे 15 मिनिटामध्ये शरद पवारांकडे सगळी माझ्या माहिती होती.
अच्छा.
किंवा राहुल गांधी जो देश पातळीवर काम करतोय, म्हणजे मोदींच्या विरोधात एवढा मोठा नेता, तो जेव्हा येतोय तेव्हा याचा जेव्हा रिपोर्ट बघितला ना, त्याच्यावर किती गुन्हे आहेत, हा गुन्हेगार म्हटला, याच्यावर भ्रष्टाचाराच्या केसेस आहेत, याच्यावर विधान परिषदेमध्ये भ्रष्टाचार गाजतोय, हे सगळं राहुल गांधींकडे गेलं. आणि राहुल गांधी सांगितलं एक सेकंद पण तिथं थांबायचं नाही आणि मला त्याची भेट घ्यायची नाही. तोच सांगतो मी राहुल गांधींना आणेन, तुझ्या दारावरून गेला, तुझ्याकडे बघितलंही नाही.
हं, हं.
ती व्हिडिओ बघा तुम्ही, एक 17 सेकंदाची आहे, 17 का 19 सेकंदाची आहे.
हो.
ती 19 सेकंदामध्ये त्यांनी याच्याकडे बघितलेली नाही. यांनी एवढा मंडप सजवला होता, प्रवेशाची तयारी केली होती, अगदी ती सगळी समाजसेवा जागतिक कीर्तीची, तेच ते जाणून दाखवतात. हे हॉस्पिटल नाही, ही शाळा.
बरं.
प्रत्यक्षात जो जातो ना त्यांनी त्याच्या डॉक्टरांना विचारायला पाहिजे तुला पगार किती, शिक्षकांना विचारायला पाहिजे, क्लर्कला विचारायला पाहिजे तुला पगार किती, त्या विद्यार्थ्यांना विचारायला पाहिजे का काय पद्धतीने शिकवलं जातंय. ते लोक विचारत नाही. ते सगळं मार्केटिंगचा भाग येतो. तुमची समाजसेवा हा जर मार्केटिंगचा भाग असेल, बाबा आमटे राजकारण नाही केलं, त्यांच्या कुठली पिढीतल्या पुढच्या कोणा जे जे आहेत, म्हणजे अगदी तुमचे लायन्स क्लब असतील, तुमचे रोटरी क्लब असतील, अनेक सामाजिक संस्था काम करत आहेत.
बरं.
दोन ओळीची बातमी पत्रकारांना देत नाही ते, कारण त्यांना हे समाजसेवा करणं असतं.
कधीच नाही.
त्या समाजसेवेच्या नावावर राजकारण करून पैसा कमावणं हा त्यांचा उद्देश नसतो.
बरं.
तसं याचीच समाजसेवा किती मोठा समाज. राहुल गांधींनी सांगितलं हे नाही, हे नाही चलेगा, चलो. आणि तिथून तो वाड्यामध्ये आले आणि वाड्यामध्ये निलेश भोईरच्या घरी ते जेवायला 3 तास तिथे होते, पण याच्याकडे एक सेकंदही थांबले नाही. तो काय सांगतो, मला राहुल गांधीच्या हस्ते मी इथे प्रवेश करेन, तुम्ही आधी मतं द्या मग प्रवेश करेन.
अगदी.
अरे लोक एवढी वेडी आहेत का?
हो.
पहिली गोष्ट त्याला त्या भिवंडीमध्ये मतदान किती होतं तेच माहित नाहीये. आतापर्यंत 1.5 ते 2 लाख मतं काँग्रेसच्या उमेदवारालाही मिळालेली नाही भिवंडीमध्ये.
नाही.
बरं.
1.5 ते 2 लाख मतं नाही मिळालेली, याला कशी काय मिळतील? मग हा राहुल गांधी कशा काय आणेल, प्रवेश कसा काय करेल? म्हणजे आता तुम्ही माझ्याकडे आलात तर मी तुम्हाला सांगायचं आधी मला पैसे द्या मग मी तुम्हाला मुलाखत देईन, असा हा प्रकार झाला.
अगदी. बरं.
हा, म्हणजे मी आधी मला मतं द्या
बरं. म्हणजे ही केलेली मागणी सुद्धा एक हास्यास्पद आहे.
मग मी तुम्हाला प्रवेश करेन. एकदम सगळी भाषण हास्यास्पद आहेत ना. शहापूरमध्ये गेले, शहापूरमध्ये त्यांनी काय सांगितलं की मला 1.5 लाख मतांचा लीड द्या.
लीड द्या. हो.
तिथे 1,60,000 70,000च्या वर मतदान होत नाही, त्यांचे 1,60,000 50 1.5 लाखाला मला लीड द्या.
बरं.
एकही भाषण, तुम्ही एक भाषण काढा आणि त्याच्यावर विश्लेषण करा, तुमच्या लक्षात येईल का हा 100% खोटं बोलतोय, एकही टक्का त्याच्यामध्ये खरं नाहीये. अशा माणसाला मतदान कोण करणार?
बरं.
तुम्हाला कळलं?
हो, अगदी.
त्यांचा जाहीरनाम्याची चिरफाड तुमच्यासारख्या तरुण पत्रकारांनी केली पाहिजे. तुम्हाला तो जाहीरनामा, मला प्रश्न विचारायची गरज नाही, तुम्हीच फक्त अंदाज करा की वायफाय फ्री देणार. अरे वायफाय मी सुद्धा इथे बिल्डिंग लावतो, माझ्या आजूबाजूच्या लोकांना फ्री देते,
हो, अगदी.
फक्त त्यांना पासवर्ड द्यायचा आहे, बाकी काय आहे.
बरोबर.
आणि ही योजना ऑलरेडी महाराष्ट्र शासन गेली 5 वर्ष राबवत. तुम्ही कुठल्याही रेल्वे स्टेशनवर जा,
हो, ऑलरेडी रेल्वे स्टेशनला वायफाय मोफत आहे.
सगळीकडे मोफत आहे. हा आणखी कुठल्याही वायफाय आणून देणार आहे मोफत, म्हणजे यांना माहीतच नाही की शासनाने हे केलेली आधी.
बरं.
आमच्याकडे मोफत रुग्ण तपासले जातात, तुझ्याकडेच नाही. मोदींनी पूर्ण देशभर केलंय, 5 लाख रुपयापर्यंत बिल घ्यायचंच नाही, ते शासन भरेल.
अगदी.
आणि तेच 5 लाख रुपये घेऊन यांनी अब्जावधी रुपयांचा भ्रष्टाचार केला असं भाजप सांगते, पण जाहीरपणे बोलत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे ह्या जाहीरनाम्यांना म्हणजे जाहीरनामे करणार आहेत ही खूप तज्ज्ञ कमिटी असते, तज्ज्ञ मंडळी असते. आणि तज्ज्ञ मंडळी बसून मग आत्ता देशापुढचे कुठले विषय आहेत, म्हणजे आत्ता विषय कोणते आहेत त्या अख्ख्या जाहीरनाम्यामध्ये हे मतं मागतात कुणब्यांची, कुणबी समाजाची. मी कुणबी आहे, मला मतदान घ्या. कुणबी पण काही हौशे नवशे गवशे त्याच्याबरोबर आहेत. ते जाहीरनाम्यामध्ये कुणब्यांसाठी काय नाहीये,
बरं. हो, अगदी.
शेतकऱ्यांसाठी काय आहे? तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय करणार आहात?
बरं.
तुम्ही कुणबी समाजासाठी काय करणार आहात? तुम्ही इथल्या दीन दलित गोर गरीब आदिवासींसाठी काय करणार आहात? आहे काय त्याच्यामध्ये? काही नाही. तो तुम्ही भाजपचा जाहीरनामा वाचा, तो तुम्ही बाळामांचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा वाचा, तुमच्या लक्षात येईल की यांच्या पुढे ध्येय कोणती आहे. म्हणून जाहीरनामा काढणं हा एक अभ्यास असतो, हा भुलभुलैया आहे.
बरं.
म्हणजे नुसता एक 35 लाख रुग्णांचा जरी विषय आला ना बाहेर आणि त्याच्यावर जर चर्चा झाली ना तरी सांगते काय हा खोटारडा आहे.
बरं. अगदी.
त्यांची कोणतरी वेबसाईट पाहिजे होते, तर ह्या वेबसाईटवर 35 लाख नावं आहेत, आपण पटकन बघितलं असतं.
हो.
आणि 35 लाख रुग्ण याची एंट्री कधी झाली, या तारखेला हा आलाय, या तारखेला हा त्याला आजार होता, हा बरा होऊन गेलाय. कोणता यांचा एक ऍप दाखवा की त्या ऍपमध्ये ही 5000 पोरांची नावं आहेत,
पोलीस भरती झालेली.
पोलीस भरती झालेली.
बरं.
तेव्हा याला काहीही अर्थ नाही. तुम्ही पत्रकार आहात, नवीन पत्रकारांची खरी तर जबाबदारी, हे काही मला बोलायची तर गरज नाही. तुमच्यासारख्या लोकांनी हे बोललं पाहिजे, लोकांपुढे गेलं पाहिजे आणि समाजाला सावध केलं पाहिजे. आता आपण जेव्हा हे बोलतो ना त्या लोकांना वाटतं नाही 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 हे कपिल पाटीलसाठी वगैरे करतात. कपिल पाटीलसाठी करतो किंवा बाळ्यामासाठी करतो हा प्रश्नच नाहीये. तुम्ही नेमकं काय करताय त्याची भांडाफोड करणं, त्या विषयावर बोलणं हे पत्रकाराचं काम आहे आणि म्हणून आम्ही बोलतोय.
हां.
ओके.
बरोबर, अगदी.
धन्यवाद. आपण या जाहीरनाम्यासंदर्भात जी विशेष मुलाखत आपण दिली त्याबद्दल आपले पुन्हा एकदा धन्यवाद.